हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. टिफिनसाठी झटपट असं काय करू शकतो हे प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. त्यातलीच एक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, tondli chi bhaji. Tondli chi bhaji तुम्ही बऱ्याच वेळा केली असेल, पण या पद्धतीने जर केली तर खूप चटपटीत होते. त्यामुळे वेगवेगळी पद्धत ट्राय करत राहायची, म्हणजे मग आपल्यालासुद्धा खायला छान वाटतं आणि काहीतरी नवीन खाल्ल्याचं समाधानही वाटतं. तर आता इथे tondli घेतली आहे मी, ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आधी. tondli चिरल्यानंतर ना शक्यतो मी धुवत नाही. बरं, यामध्ये मी तुम्हाला एक टिपसुद्धा देणार आहे की tondli चिरताना बऱ्याच जणांचे हात काळे पडतात बघा, तर ते होऊ नये म्हणून काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. खूप छान व्हिडिओ आहे, त्यामुळे संपूर्ण पहा, म्हणजे सगळ्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आता इथे tondli मी धुवून घेतलेली आहे. tondli काय म्हणावी अशी घाण नसते, पण वरती थोडीफार माती किंवा धूळ बसलेली असते, त्यामुळे ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ना अशी एक एक करून मी सगळी tondli पुसून घेतली आहे. तुम्ही हवं तर नॅपकिनवरती tondli ठेवून ती व्यवस्थित पुसून घेऊ शकता सगळी एकत्र. आणि इथे मी दाखवते आहे की कचरा बघा कसा लागलेला आहे त्याला. तर tondliला आहे ना बारीक बारीक काही ना काही लागलेलं असतं, थोडीशी चिकट असते ना, त्यामुळे कदाचित पुसून घेतली की मग व्यवस्थित छान स्वच्छ होते. आता सगळी tondli आपली पुसून झालेली आहे. तिला चिरायची आहे कशी ते सुद्धा दाखवते आणि कोणती टीप आहे ती की ज्यामुळे आपले हात खराब होणार नाही ते सुद्धा सांगते. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे. त्यानंतर ना आपल्याला tondli चिरण्यासाठी आधी जवळ tondli घ्यायची आहे, चाकू घ्यायचा आहे आणि आपण डायरेक्ट घेतो आणि असं कट करायला लागतो. पण मग बऱ्याचदा काय होतं, हात खूप काळे होतात आणि नंतरनं वेगळीच होते हाताची स्किन आपल्या, त्याचा चीक हाताला लागल्यानंतरनं. मग त्यासाठी आपण काय करू शकतो हे पुढे सांगतेच आहे, पण प्लीज तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. इथे आपल्याला अशी पातळ पातळ tondli चिरायची आहे. सुरुवातीला मी तुम्हाला एक tondli चिरून दाखवत होते की या पद्धतीने आपण tondli चिरणार आहोत. मग नंतरनं व्हिडिओ करता करताच माझ्या लक्षात आलेलं की अरे पण बहुतेक गृहिणींना हा सुद्धा प्रॉब्लेम होतो की हात वगैरे आपले चिकट होतात, मग त्यासाठी आपण काय करू शकतो हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मग tondli चिरायचं थांबवलं आणि पुढे तुम्हाला दाखवतीये. तेल घेतलेलं आहे मी हातावरती, खूप जास्त तेल घ्यायची गरज नाही आहे, एक 2-3 थेंब घ्यायचे तेलाचे. जे भाजीसाठी आपण तेल वापरतो तेच तेल घ्यायचं. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, अजिबात हात काळे पडणार नाही किंवा कडक अशी वेगळी स्किन आपली होणार नाही tondli चिरल्यामुळे. अशी पातळ पातळ छान आपल्याला tondli सगळी चिरून घ्यायची आहे. आणि मध्ये जर तुम्हाला वाटलं की हाताचं तेल बऱ्यापैकी गेले, कारण की जर जास्त भाजी असेल तर मग ती अर्धी चिरून होईपर्यंत हाताचं तेल जाऊ शकतं.
तर मग पुन्हा 1-2 थेंब तेलाचे चोळायचे हाताला. आणि नंतर आता ही सगळी tondli आपली चिरून झालेली आहे, ती मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवते. त्याचं कारण असं की मी ही रात्रीची चिरून ठेवली आहे, कारण की मला सकाळी टिफिनसाठी करायची आहे. सकाळची खूप घाई असते आणि tondli चिरायला वेळसुद्धा लागतो. तर बंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, ही जसून तशी राहते, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ही पूर्वतयारी जर आपण रात्री करून ठेवली ना तर मग सकाळचं जास्त धावपळ होत नाही आणि कामं पटापट होतात. तर आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. आता हा दुसऱ्या दिवशी सकाळी शूट केलेला व्हिडिओ आहे. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल थोडं जास्तच घालायचं. इथे मी 2 पळीला पुढे तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. शक्यतो बारीक मोहरीचा वापर करायचा भाज्यांसाठी. जाड मोहरीसुद्धा येते पण ती खूप दाताखाली टचटच करते आणि बारीक मोहरी दिसायलासुद्धा छान दिसते भाज्यांमध्ये, म्हणून मग बारीक मोहरीचा वापर करायचा. त्यानंतरनं लसूण घातलेला आहे. लसूण आधी ठेचून घ्यायचा आहे, त्यानंतरनं तो चिरायचा, म्हणजे त्याचा अर्क पूर्णपणे उतरतो भाजीमध्ये आपल्या. लसूण घातल्यानंतर आपल्याला लगेचच इथे कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. कढीपत्ता छान फ्रेश असला की मग भाजीला टेस्ट खूप मस्त येते. आणि कढीपत्ता जर तुम्हाला कुरकुरीत झालेला नको असेल, बहुतेक जणांना तो हिरवाच दिसायला हवा असतो, तर मग आधी टोमॅटो घाला, वरतून मग कढीपत्ता घाला, मग तो कुरकुरीत होणार नाही. पण मला कुरकुरीत कढीपत्ता खायला जास्त आवडतो म्हणून मग मी तेलातच घालते. इथे मी अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो छान मऊ होऊन द्यायचा. त्यानंतरनं सुके मसाले ॲड करायचे. मसाल्यांमध्ये मी सगळ्यात आधी मॅगी मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो आपल्या भाजीला कोणत्याही. त्यानंतरनं लाल तिखट घातलं आहे, चिमूटभर हळद घालायची. इथे मी पावभाजी मसाला वापरलेला आहे सुहानाचा. पावभाजी मसाल्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला. त्यानंतरनं धना पावडर घालायची आणि सगळे मसाले छान एकजीव करून घ्यायचे. नंतर आपण जी रात्रीच चिरून ठेवलेली tondli होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, सोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि खूप छान आणि सोप्या रेसिपी असतात माझ्या, त्यामुळे खरंच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आता चवीनुसार मीठ घालायचे आहे आपल्याला आणि भाजी छान व्यवस्थित हलवून घ्यायची आहे.
तेलाचं प्रमाण थोडं जास्त असलं की मग ती चटपटीत आणि छान वाटते खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा छान दिसते. पण जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालणार आहे. कारण की नंतर ना मग कमेंट येतात परत की ताई तेल खूप जास्त वापरता किंवा खूप जास्त तेल खाता तुम्ही, एवढं तेल तब्येतीसाठी बरं नाही किंवा बरंचसं. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल घाला, म्हणजे तुम्हाला घरामध्ये कसं लागतं त्या पद्धतीने. त्याचबरोबर तिखटसुद्धा तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी भाजी हलवून झाल्यानंतरनं ताट ठेवलं होतं आणि त्यावरती पाणी ठेवायचं आहे. आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकताय तेल सुद्धा थोडं जास्त घातलं आहे आणि वरतून ताटावरती पाणी ठेवल्यामुळे भाजीला आपोआपच स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे काही गरज पडत नाही भाजीत पाणी घालायची. आणि पाणी न घालताच ही भाजी खूप जास्त छान होते. पाणी जर घातलं भाजीमध्ये तर तिची टेस्टमध्ये थोडा फरक पडतो असं मला तरी वाटतं. आता ही व्यवस्थित छान हलवून घेऊया. मी चेक केली आहे शिजली आहे का भाजी, पण भाजी शिजली नव्हती. 1-2 मिनटं झालेले झाकण ठेवून, त्यामुळे ती काही लगेच शिजली नव्हती. पण पातळ चिरल्यामुळे खूप पटकन शिजते भाजी. सकाळच्या टिफिनसाठी करतोय म्हणून मग शक्यतो चिरताना पातळ पातळच चिरून घ्यायची. पुन्हा मी 2 मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. तोपर्यंत साईडला आपण पोळ्या करून घेत असतो, त्यामुळे फारसा काही उशीर होत नाही आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता भाजी बऱ्यापैकी व्यवस्थित शिजलेली आहे असं मला तरी वाटते, कारण की व्यवस्थित भाजी शिजते आपली 4-1 मिनटामध्ये. tondli शिजायला फारसा वेळ लागत नाही. tondli झालं, भेंडीची भाजी झालं, मेथी झालं, बऱ्याचशा भाज्या अशा असतात ज्या पटकनी शिजतात आणि अशाच भाज्या टिफिनसाठी निवडायच्या कधीही. असो, आता यामध्ये आपल्याला शेवटचं जिन्नस घालायचं आहे अजून, पण त्यापूर्वी मी पुन्हा 1-2 मिनटं स्टीम काढून घेणार आहे, कारण की त्याचं जे साल असते ते असं कुठेतरी वाटत होतं की कच्ची आहे की काय, पण नंतर ना मी खाऊन पाहिलेली तर ती कच्ची नव्हती राहिली. पण तरी कुठेतरी वाटतं ना आपल्याला की नाही मुलाच्या डब्यासाठी सुद्धा द्यायची, मग कच्चं नको राहायला, म्हणून मग एक शंका म्हणून पुन्हा झाकण ठेवून मी 1-2 मिनटं स्टीम काढून घेतलेली आहे. पण भाजी मोस्टली 4-1 मिनटामध्ये आरामात व्यवस्थित शिजली जाते आणि पाणीसुद्धा त्यातलं जे पाणी सुटलेलं होतं ते सुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि मस्त अशी chamachamit आपली भाजी झालेली आहे. ज्यावेळेस कलथ्याने तोडून पाहतोय त्यावेळेस ती अशी पटकन तुटली जात नाही, पण हातावरती घेऊन पाहिलं किंवा एखादा तुकडा त्यातला खाऊन पाहिला तर मग ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर ठीक आहे, असो, आपली रेसिपी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. आणि ह्याला फायनल टच म्हणून वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हाही हलवून घ्यायची. कोथिंबीर नसेल तर तुम्ही कसुरी मेथी घातली तरी चालेल. कसुरी मेथीने सुद्धा भाज्यांना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ज्या रेग्युलर भाज्या असतात त्यामध्ये थोडासा वेगळा टच म्हणून कसुरी मेथीचा वापर करू शकता.
आता इथे ऑलमोस्ट झालेली आहे भाजी, थोडी थंड होऊ द्यायची, त्यानंतर डब्यात भरायची. बऱ्याचदा गृहिणी काय करतात, पटकन तशीच घाईघाईमध्ये टिफिनमध्ये भरतात आणि मग त्याला पाणी सुटतं किंवा मग ती खराबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे शक्यतो भाजी झालं, पोळी झालं, थोडी थंड होऊन द्यायची, त्यानंतर टिफिनमध्ये भरायची. Thank you.